नमस्कार, मी आनंद हवळे, संपादक समता news. आमच्या समता news मध्ये आपलं हार्दिक स्वागत. सांगली लोकसभा मतदारसंघातील येणाऱ्या निवडणुकीचा या कार्यक्रमामध्ये विशेष आढावा आपण घेऊया. काँग्रेसचा बालेकिल्ला समजला जाणाऱ्या सांगली लोकसभा मतदारसंघात 6 जानेवारी रोजी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते प्रकाश आंबेडकर यांची सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये जाहीर सभा झाली. या सभेसाठी बहुजन समाजातील 1.5 ते 2 लाख बहुजन बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. याचा परिणाम प्रस्थापितावर झाला असल्याचे दिसून येते, कारण त्यांच्या इथला पारंपरिक समजला जाणारा मतदार वर्ग, त्यामध्ये धनगर, मुस्लिम, माळी, बौद्ध, मातंग, बंजारा, कोळी, भिल्ल, वडार, होलार, सोनार, कुणबी, मराठा, कैकाडी, लोणारी अशा प्रवर्गातील घटक आतापर्यंत सत्तेपासून वंचित असल्याचे दिसून येते. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी या येत्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत 41 उमेदवार जाहीर केले आहेत. त्यामध्ये धनगर समाजाला 7 जागा, माळी व बौद्ध समाज यांना प्रत्येकी 4 जागा, मुस्लिम समाजाला 3, तर मराठा, बंजारा, कोळी, भिल्ल, कुणबी यांना प्रत्येकी 2 जागा, तसेच वडार, तेरी, शिंपी, सोनार, मातंग, वारली, सोनार, आगरी, चर्मकार व कैकाडी या समाजासाठी प्रत्येकी 1 उमेदवार जाहीर केले आहे. आणि याचाच परिणाम सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये झाल्याची खमंग चर्चा सुरू आहे.
ओके.